फ्रेंड्स, आज आपण चटपटीत असा पापड चाट ही रेसिपी पाहणार आहोत, जी तुम्ही रस्त्यावर अगदी आवडीने खाता, पण तुम्ही घरी बनवून पहा, पूर्ण व्हिडिओ पहा. त्यासाठी मी तळलेले पापड घेतले आहेत आणि साहित्य घेतलं आहे. एक कांदा घेतला आहे, एक उकडलेला बटाटा, कोथिंबीर, भाजलेले शेंगदाणे, स्वीटकॉर्न आणि एक टॉमॅटो बारीक चिरून घेतला आहे. सर्वप्रथम आपण जे तळलेले पापड आहे ते छान असे तुकडे करून घेणार आहोत. तुम्हाला जर तळलेला पापड खायचा नसेल तर तुम्ही पापड भाजून पण घेऊ शकता, पण माझ्याकडे अवेलेबल होता म्हणून मी तळलेला पापडाचा इथे वापर करत आहे. व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल कशी बनवायची आहे रेसिपी. एकदम साधी, सिंपल, टेस्टी, चटपटीत, अगदी लहानांपासून मोठ्यांना आवडेल. उन्हाळ्यामध्ये जेवण जात नाही, मग तोंडी लावण्यासाठी असं चटपटीत पदार्थ केला तर छान असं तुम्हाला जेवण पण जाईल आणि तोंडाला छान अशी चव पण येईल. पापड आपले छान तुकडे करून झाले. त्यानंतर आपण जो बारीक चिरलेला कांदा आहे तो त्यामध्ये टाकणार आहोत. खूप सुंदर चटपटीत लागतं बघा. त्यानंतर बारीक चिरलेला टॉमॅटो तो पण आपण टाकत आहोत. टॉमॅटोनी छान असं आंबटपणा चव येते, खूप सुंदर. त्यानंतर माझ्याकडे स्वीट कॉर्न होते ते मी टाकले आहेत. मी उकडले पण नाही आणि भाजले पण नाही, असेच टाकले आहेत. आणि उकडलेला बटाटा आहे तो असा बारीक चिरून घेतला होता, तो पण टाकला आहे. छान असं आपण त्यानंतर जे शेंगदाणे माझ्याकडं भाजलेले शेंगदाणे होते ते टाकले आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकली आहे. तुम्हाला जर यामध्ये दही टाकायचं असेल तर टाकू शकता, लिंबू पिळायचं असलं तरी लिंबूसुद्धा पिळू शकता, पण मी म्हटलं साधं बनवूया छान असं, लिंबू पण नको आणि दही पण नको, कारण मला लिंबू पण जास्त आवडत नाही म्हणून मी इथे लिंबाचा वापर केला नाही. त्यानंतर आपण काळं नमक म्हणजे काळं मीठ टाकले आहे मी, त्यांनी खूप छान असं चटपटीत स्वाद येतो आणि थोडासा अगदी चाट मसाला आपण त्यामध्ये टाकणार आहोत. तुम्हाला दुसरं आणि काय टाकायचं असेल तरी टाकू शकता, हिरवी मिरचीचे तुकडे टाकू शकता, पण मी नाही टाकले, कारण इथे मी चाट मसाल्याचा पण वापर केला आहे आणि पुन्हा मी वरनं लाल तिखट पण टाकणार आहे, त्यामुळे जास्त तिखट बनवलं नाही. तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही येथे लाल मिरचीची पावडर किंवा हिरवी मिरची पण येथे वापरू शकता, बारीक चिरलेली. बघा किती सुंदर झाले, सुटलं की नाही तोंडाला पाणी.
एवढी मस्त अशी पापड चाटची रेसिपी मैत्रिणींनो आणली आहे तुमच्यासाठी. चला मग छान छान अशी कमेंट करा आणि रेसिपी जरा जरी आवडली तर लाईक करा आणि शेअर करा तुमच्या फ्रेंड्समध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये, तुमच्या नातेवाईकांमध्ये, म्हणजे त्यांना पण कळेल आणि छान असं ते पण या रेसिपीचा आनंद घेतील आणि आपल्या चॅनलला तुमचा सपोर्ट पण होईल. तुम्ही माझे व्हिडिओ खरंच खूप छान पाहता, खूप छान छान कमेंट पण करता आणि खूप छान असा अभिप्राय पण देता, त्याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे. असेच प्रेम आणि सहकार्य लाभू द्यात आणि आपल्या चॅनलला पुढे जाण्यासाठी आपण मदत करत आहात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. हे बघा, आपण छान असा पापडचाट सर्व केला आहे. त्यानंतर मी पुन्हा वरनं शेंगदाणे टाकत आहे, भाजलेले शेंगदाणे, स्वीट कॉर्न टाकत आहे वरूनच, छान लागतं असं वरनं पण टाकलेलं. आणि तुमच्याकडे बारीक शेव अवेलेबल असेल तर ती पण टाकू शकता. मी अगदी साधी सिंपल बनवली आहे. तुम्ही फरसाण पण येथे टाकू शकता. त्यानंतर थोडीशी अगदी चिमूटभर लाल मिरचीची पावडर वरनं टाकली आहे, भुरभुरली आहे, म्हणजे छान असं चटपटीतपणा येईल. एवढी सुंदर अशी तुमच्यासाठी रेसिपी आणलेली आहे मैत्रिणींनो, पापड चाट ही रेसिपी. चला मग छान छान असं लाईक करा, कमेंट करा. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे खूप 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 धन्यवाद आणि खूप खूप आभार. स्वस्थ रहा, मस्त रहा आणि नवीन नवीन रेसिपीचा आनंद घ्या. सर्वांचे मनापासून धन्यवाद. Bye bye.